हॅलो,
मी नाही ना विसरू शकत हे सात वर्ष माझं इथलं.
हा बोला ना. काय नाही सर, निरोप समारंभ आहे तर सरांना वाटलं. हा कार्यक्रम कार
मॅडम, मी एक फोन सुद्धा नाही केला. मी एवढ्या अडचणीत इथं दिवसभर राहिले, पण सात वर्षात मला पण आनंदात राहिले, आनंदात राहिले, पण आनंदात म्हणजे मला काही देवाने मला वाईट कृपेने मला वाईट
बाबाजी बोला.
करणारच पोरं अभ्यास करणार. मॅडम आलात ना आपल्याला नवीन करणार. रडू नका रडू, तुमची मुलगी हुशार आहे, तिला छान शिकवा, ऐकलं का? बघ शक्ती खूप हुशार आहे, तिला तुम्ही छान शिकवा मोठ्यापणी, तिचे शिक्षण करा, तिचं चांगलं होणार आहे सगळं. सगळे गुण आहेत तिच्या, चांगले चांगले गुण आहेत तिच्या सगळे. फक्त तिच्याकडे लक्ष द्या वेळेत, सगळं सगळं लक्ष द्या तिच्याकडे बरं काय. रडू नको बर का, रडायचं नाही कोणी, रडायचं नाही. अगो बाई, आता रडू आलं.
निरोप देताना आपले मन होई हे जड, गुरु शिष्याचे हे नाते नेहमी राहो गोड, नेहमी राहो गोड. निरोप तुमचा घेताना लागे ठेच उरी, निरोप तुमचा घेताना लागे ठेच उरी, तुम्ही तुम्ही ज्ञानाचे ज्ञान, हीच जन्माची आमची शिदोरी, हीच जन्माची आमची शिदोरी.
आकाशात हवी असते रात आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ, शिक्षकांची साथ. साथ दिली तुम्ही सर दुःख सुखदुःखाच्या वळणावर, कधी गोड मार्गदर्शक तर कधी हात महाती पुढे सर. शब्द अपुरे पडती मन गहिवरून आले, आयुष्याच्या या वाटेवर आज आमचे मनही दुःखी झाले.
साडेसात वर्षापासून शाळेतील चिमुकल्यांना पोटच्या मुलांप्रमाणे जीव लावून संस्कारी पिढी घडवण्याबरोबरच ज्ञानदानाचे महत् भाग्याचे कार्य करत असणाऱ्या लाडक्या शिक्षकांची बदली होते आणि त्यांना निरोप देण्याची वेळ येते तेव्हा विद्यार्थीच नाही तर पालकही भावनाविवश होत भरल्या डोळ्यांनी लाडके शिक्षक दाम्पत्य आशा व रोहिदास गाडेकर यांना ढोल ताशांच्या निनादात पुष्पवृष्टी करत निरोप देतात. हा हृदयस्पर्शी भावनिक क्षण संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नांदूर खंदरमाळ गावाअंतर्गत असलेल्या लहूचा मळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत अनुभवायला मिळाला. बदली होऊन आलेले अपर्णा व अशोक एखंडे या शिक्षक दाम्पत्याचे देखील ग्रामस्थांनी ढोल ताशांच्या गजरात पुष्पवृष्टी करत स्वागत केले.
या कार्यक्रमासाठी गावचे सरपंच, उपसरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी व शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. प्रथमतः प्रतिमा पूजन करून चिमुकल्या मुलींनी स्वागतगीत गात कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
उपस्थित मान्यवरांचा तसेच शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी झटत असलेल्या ग्रामस्थांचा यावेळी सत्कार करण्यात आला. आशा व रोहिदास गाडेकर हे शिक्षक दाम्पत्य गेल्या साडेसात वर्षापूर्वी लहूचा मळा शाळेत रुजू झाले. तेव्हापासूनच खडक माळ रानावर वसलेल्या शाळेचे रुपडे पालक व ग्रामस्थांना सोबत घेत त्यांनी पालटवत विविध विकास कामे करत शाळेचे नंदनवन केले. शाळेला संरक्षण भिंत, पाण्याची टाकी, वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना ताजा व पौष्टिक भाजीपाला मिळण्यासाठी परसबाग, विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती असे अनेक स्तुत्य उपक्रम त्यांनी राबवले. त्यामुळे शाळेने जिल्ह्यात दुसरा येण्याचा मान मिळवला आणि अशा या कर्तबगार शिक्षक जोडीची बदली झाल्याने ग्रामस्थांनी भावनाविवश होत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व नवनियुक्त अपर्णा व अशोक एखंडे या शिक्षकांना देखील शुभेच्छा देत असेच विविध उपक्रम राबवत शाळेचा लौकिक वाढवावा अशी विनंती केली.
सूर्यासारखे तळपून जावे क्षितिजा क्षितिजावरून जाताना, सूर्यासारखे तळपून जावे क्षितिजावरून क्षितिजावरून जाताना, दगडालाही पाझर फुटावा निरोप शेवटचा घेताना.
एवढ्या लोकसंख्येने इथे जमलो आहोत आणि मला खरंच आनंद वाटतोय की सर्व सर्व महिला आज इथं उपस्थित आहे, त्यांचं पण मी कौतुक करते. आज आपल्याला गाडेकर सर आणि गाडेकर मॅडम यांना निरोप द्यायचा आहे, निरोप समारंभाचा कार्यक्रम आणि एखांडे सर आणि एखांडे मॅडम यांचं स्वागत करायचं आहे आज आपल्याला. एवढे हे स्वागत करण्यासाठी आपण सगळे इथे जमलेलो आहोत. त्यांनी म्हणजे त्यांना पण इतकं भरून आले की आज आपला निरोप समारंभ आहे. सरांचं मला म्हणजे कौतुक काय बोलावं मला सुचत नाही, कारण का सरांनी इतकं प्रेम दिलं ज्या दिवशी एकोणीसशे म्हणजे दोन हजार अठराला इथं ते हजर झाले तेव्हा इथं म्हणजे काही एवढं म्हणजे हे नव्हतं, पण सरांनी इतकी सुधारणा केली. आणि ज्या दिवशी इथं ज्या दिवशी हजर झाले दोन्ही पती पत्नी, त्यांनी आपलं ह्या गावाला या शाळेला वाहून घेतलं, एक कुटुंब तयार केलं. ही शाळा म्हणजे एक त्यांचं कुटुंब तयार झालं. इतकं मुलांवर संस्कार म्हणजे शाळा शिक्षक ज्ञान तर दिलंच, पण संस्कृती, आपली संस्कृती कशी जपायची, आपलं व्यावहारिक ज्ञान कसं करायचं, हे सगळं आपल्या गाडेकर सरांनी आपल्या मुलांना शिकवलं. आणि आज म्हणजे आईवडिलांना मुलं घाबरत नाही, पण गाडेकर सरांचं नाव आणि मॅडमचं नाव जर घेतलं तर मुलं घाबरतात, कारण का सरांना नाव सांगत असं जरी म्हटलं तरी मुलं लगेच आईवडिलांचं ऐकतात. आणि सरांनी खरंच आमच्या मुलांना खूप चांगले संस्कार केले. त्यांना शारीरिक आज त्यांनी आपली एवढी परसबाग फुलवली. म्हणजे रासायनिक खतापासून बनवणारे फळभाज्या, पालेभाज्या ह्या सेंद्रिय खतापासून बनवायच्या आणि मुलांच्या आरोग्यासाठी पौष्टिक आहार ज्यावेळेस तयार करायचा आणि तो आपल्या शाळेतच तयार करायचा. हे सरांनी आपल्याला आपल्या मुलांना शिकवलं. हा आदर्श मुलांसमोर सरांनी ठेवला, म्हणून त्यांचं करावं तितकं थोडं कौतुक करावं तितकं थोडं आहे.
इथं म्हणजे परिसरात सगळे संघ गोड राहून अति म्हणजे परसबाग हे सगळं पाण्याची टाकी हे सगळं इथं पाहून आम्ही सगळे भाऊक झालेले सरांविषयी की सरांनी इतकं हे काम केलेलं आहे का माझी मुलगीने त्या दिवशी मॅडमला फोन केला, फोन फोन केला, मॅडमनी फोन सरांना केल्यानंतर पोरगी बोलली तर मॅडम म्हणली का रविवारी मला भेटायला ये. तर असं मॅडमनी इतकं पोरीला जीव लावलं की पोरगी उद्या मला हातातलं काम सोडून तिथपर्यंत नेणार आहे. म्हणजे सरांनी इतकं पोरांविषयी आदर व्यक्त केलाय का मला सुद्धा सरांनी इतकं काय बोलावं असं हे सुचत नाही.
गाडेकर मॅडमांचा निरोप समारंभ असल्यामुळे हे सगळे जमलेले माझे मित्र बंधू भगिनी जे सांगायचे म्हणजे सर ज्यावेळेस त्यांची बदली इथं पहिल्यांदा झाली, गावकऱ्यांनी पहिल्याच वेळेस मला इथं अध्यक्ष केले आणि अध्यक्ष केल्यामुळे ते पुढं ज्या सरांचं या शाळेला पाय लागलं आणि आजपर्यंत ज्या शाळेची भरभराट इथपर्यंत आली, अजूनही याच्या पुढे होत जावं.
त्या सरांना आता आता द्यायचं निरोप, त्यांचं आयुष्य पुढील वाटचालीस चांगलं आणि आरोग्यदायी हो ही परमेश्वराला विनंती करतो. आणि
अनुभव घेतला सर, हे मायाजाळ कुठे गाव, हे मायाजाळ कुठे हा यांच्या जेव्हा मन रमलेलं असतं सर, तिथून निरुष्ट वाटत नाही ना. आमचे एक मेंबर सर बदलून गेले माऊलीला सर, त्यांना रात्रभर झोप नाही. दुसऱ्या दिवशी मला चार वेळा फोन, जेवला का रे, काय करतो रे, अशी उत्तर आता बघा, आता काय उत्तर आहे सर. तर आमचे प्रसंग येणार आहे प्रत्येक ठिकाणी, तिथे गेले तेव्हा असे आता प्रसंग येणार आहे. आपण या माया गावामध्ये एकदा गुंतलो का तिच्यातलं सुटणं फार अवघड आहे.
पाहून आज माझं मन खूप भरून आले. सुरुवातीला मी पहिल्यांदा गाडीतून उतरले, स्वागताला पाऊस हजर होता, तरी तुम्ही एवढा पाऊस होता, पाऊस पडत होता, तरी तुम्ही सगळी मुलं, माझे पालक, ग्रामस्थ, पाऊस होता तरी तुम्ही पुढे आले, आम्ही आलो तर म्हणजे थांबून राहिले नाही. आम्हाला भेटण्यासाठी तुम्ही एवढा आतुर झाला होता, हे पाहून तिथंच मन भरून आलं. आल्या आल्या आज आम्हाला जाऊन इथून म्हणजे आता सात वर्ष पूर्ण झाले ना, आठव्या वर्षात आम्ही इथं कामकाजाला सुरुवात केली होती. पण एक कसा आमचा भाग आमच्या कर्माचा म्हणा, पण सरांचं सर आजारी पडले एक दोन महिने आमचं त्याच्यात दुर्लक्ष झालं. मी खरोखर मनातलं सगळं बोलते आता तुमच्या पुढे. आज जे सात वर्षात आम्ही सगळं केलंय त्या दोन वर्षात आम्हाला थोडं करता नाही आलं. हे पहिलं मी तुमच्याकडून माझी कबुली तुम्हाला देते की दोन महिन्यात आम्हाला ती कामं करता आली नाही. आणि खास करून मुलांप्रती, मुलांचं जे काम आम्हाला करायचं होतं किंवा आम्ही दरवेळेस जे करत असतो ते काम आम्हाला त्या दोन महिन्यात आमच्या अडचणीमुळे करता आली नाही. त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे प्रथम दिलगिरी मनापासून व्यक्त करते का आमच्यामुळे दोन महिने मुलांचं शैक्षणिक नुकसान झालं आणि ते आम्हाला मान्य पण आहे. तरी पण सर आम्ही सर सरांनी दोन महिने सुट्टी घेतली, मी थोडे दिवस घेतले, एकवीस दिवस, आणि त्यानंतर मी आजार झाले. सगळी परिस्थिती हँडल करता करता मुलांनाही कळत होतं का आपले सर आजारी आहेत, मॅडम एकट्या आहेत, मॅडम एकट्या कसं पाहणार सगळ्यांना. सगळ्यांचा अभ्यास चेक करता करता दिवसभर प्रत्येक वर्गा वर्गाचा एक एकच विषय माझा शिकून व्हायचा. मुलंही समजून घेत होती, मुलं त्रास देत नव्हती आणि मुलं सरांची चातकाप्रमाणे वाट पाहत होती का सर आजारी आहे, सर येऊ शकत नव्हते. पहिल्याच दिवशी सर सोळा तारखेला शाळेत आले तर मुलांनी पाहिलं गाडीतून सर उतरले आणि मंदिरापाशी अर्धा तास डोक्याला हात लावून बसले. हे मुलांनी स्वतः पाहिलं. तेव्हा मुलांनाही आतून एवढं वाईट वाटत होतं का आपले सर आजारी पडले आणि सर आता कधी येणार आहेत आपल्याकडे. सारखे विचारायचे मॅडम सर कधी येणार, सर कधी येणार. का तर हे मुलांमध्ये आमच्यामध्ये एवढं नातं तयार झालं होतं. हे नातं नुसतं शिक्षक येत नव्हतं, सगळ्या पद्धतीनं म्हणजे मुलांचे जे आईवडिलांचे जे नातं तयार होतं तसंच नातं मुलांमध्ये मुलांबरोबर आमचं तयार झालं होतं. मुलांबरोबर मुलांच्या माध्यमातून त्यांच्या पालकांबरोबर सुद्धा आमचं नातं तयार झालं होतं. आणि त्याचबरोबर गावात जी मंडळी आहेत शाळेसाठी तन मन धनाने अर्पून कधीही सरांनी हाक मारावा आणि त्यांनी यावं अशा सर्व माणसांच्या मदतीतूनच आम्ही हे सर्व शाळेचं रुपडं बदलू शकलो आहोत. हे रुपडं काही फक्त आमच्या एकट्यामुळे बदललेलं नाही. हा जो वटवृक्ष जो लावलेला आहे सुरुवातीपासून सतरा नोव्हेंबर एकोणीशे त्र्याण्णव साली ह्या शाळेची स्थापना झाली आणि तेव्हापासून प्रत्येक व्यक्तीचा, प्रत्येक गावातील माणसाचा हे रोपटं मोठं करण्यासाठी सहभाग लाभलेला आहे आणि त्यांच्यावरून, त्यांच्या कामाच्या प्रेरणेतूनच आम्ही पुढे हे काम करू शकलो. निस्वार्थ भावनेने काम केल्यावर त्याचं फळ नक्की मिळतं याची प्रचिती आम्हाला ह्या सात वर्षात मला तर वैयक्तिक नक्की आली आहे. आपण आपलं हे काम करताना निस्वार्थ भावना ठेवून काम करावं. मी ह्या शाळेत आल्यानंतर मला लहूच्या, आमच्या दोघांनाही लहूच्या माया शाळेकडून खूप प्रेम मिळालं. नकळत आमच्या हातून कोणाचं मन दुखावलं असेल, कोणाला वाईट वाटलं असेल, कोणा आमच्यामुळे कोणाचं काही नुकसान झालं असेल तर मी त्याबद्दल तुमच्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करते. आणि ह्या ज्या माझ्या पुढे जी माझी छोटी छोटी पोरं जमलेली आहेत, उभी बसलेली आहेत, त्यांनी त्यांचं उज्ज्वल भविष्य भविष्य भवितव्य पुढे घडवावं त्याच्यासाठी मी त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा देते.
आठवणी देऊन जाऊ नका, आठवणी देऊन जाऊ नका, आठवायचा चान्सही देऊन जा, आठवायचा चान्सही देऊन जा. जुनी कर्ज फेडून जा, जुनी कर्ज फेडून जा, नवा ऍडव्हान्स देऊन जा.
देतच राहणार. मला माहिती आहे, अपेक्षा तुमच्या वेगळ्या होत्या. तसंच प्रेम एखंडे सर आणि एखंडे मॅडम यांना द्यावं. तेही आमच्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, मी तरी त्यांच्यापेक्षा वयाने लहान आहे, पण त्यांच्याकडे अनुभव वेगळे असतील, काही कल्पना असतील, त्यांचाही तुम्ही स्वीकार करावा.
भविष्य उर्वरित आयुष्य समाधानात सुखाचं आणि भरभराटीचं जावं. तसंच एखंडे सर आणि मॅडम आपल्या इकडे नवीन सुरू झाले, त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. जसं इतर ठिकाणी त्यांनी अनुभवलं त्याच्याही पेक्षा उत्कृष्ट पद्धतीचं जीवनशैली त्यांना इथं अनुभवायला मिळेल. सर्व शेतकरी गावकऱ्यांचं, बालभगिनींचं त्यांना सहकार्य लाभेल एवढं बोलतो आणि दोन शब्द.
जमलेले ग्रामस्थ, बंधू आणि भगिनींनो, आज आपण निरोप समारंभाच्या निमित्ताने आपण येथे जमलो आहोत. निरोप समारंभ देताना आपल्याला सर्वांना माहित आहे, निरोप देणं म्हणजे काही हे सोपं नाही. निरोप देताना अनेक गोष्टींच्या आठवणी असतात, अनेक गोष्टींचं स्वरूपाच्या डोळ्यापुढे गोष्टी येत असतात आणि त्यातून आपल्याला गुरगुर वाटत असते. बरंचसं काय बोलण्यात झालं, पण थोडं छाती गडगड व्हायला लागली. बोलणं काय एवढं सोपं नाही दादा हो.
आणि त्याच्यामुळं मी माझे दोन शब्द थोडक्यात संपवणार आहे, पण जाता जाता येणारे नवीन शिक्षक एखंडे सर आणि मॅडम एखंडे या दोघांचं मनापूर्वक स्वागत करतो. आणि जाता जाता गाडेकर मॅडम आणि गाडेकर सर यांना मनापासून निरोप देतो आणि जमलेल्या माझ्या सर्व बांधवांना मनपूर्वक आभार मानतो.
सर्व विद्यार्थ्यांचं खूप मोठं त्यांना सहकार्य आहे, आपल्या ग्रामस्थांचं सहकार्य आहे, म्हणूनच ते या संपूर्ण आपल्या छोट्याशा वाडीमध्ये हे महत्वाचं काम करू शकले. सरांना याही पुढे आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आपले नवीन शिक्षक एखंडे सर आणि एखंडे मॅडम हे रुजू झालेले आहेत, त्यांनाही अशाच प्रकारे यापुढे आपलं सर्वांचं प्रेम मिळो, सहकार्य मिळो आणि ही शाळा आपलं उज्ज्वल भविष्य या ठिकाणी नेहमीच अग्रेसर राहील. म्हणून मी दोन्ही सरांचं स्वागतही करतो आणि आमच्या दोन्ही सरांना या ठिकाणी गाडेकर सर, गाडेकर मॅडम यांना आपल्या खरं तर समोरची बालकं जर पाहिली, समोरच्या महिला भगिनी पाहिल्या, सगळे ग्रामस्थ पाहिले तर सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. हे अश्रू हे खरोखर प्रेमाचं प्रतीक आहे. म्हणून सर्वांना या ठिकाणी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो.
तर यावेळी विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर महिलांनी शिक्षिका आशा गाडेकर यांचे औक्षण करत भरल्या डोळ्यांनी दाम्पत्याला निरोप दिला. गाव पुढारी न्यूजसाठी नवनाथ गाडेकर, घारगाव.